पुण्यातील हडपसर भागात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर दगडफेक करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आणि या प्रकारामुळे सगळीकडे चांगलीच खळबळ उडाली आहे. या विरोधात अनेक निदर्शने देखील करण्यात आली. Sudarshan न्यूजने याचा खोल तपास करताना लक्षात आलं की पोलीस याचा एफ आय आर कॉपी देण्यास नकार करत आहेत. Sudarshan न्यूजकडून एफ I आरची कॉपी मागण्यात आली तेव्हा पोलिसांकडून सांगण्यात आलं की कॉपी आम्ही देऊ शकत नाही, तुम्ही ऑनलाईन एफ I आरची कॉपी घ्या. नऊशे एकसष्ट नंबरचा हा एफ आय आर आहे, तुम्ही ऑनलाईन ही कॉपी घेऊ शकता. पण आमच्या पत्रकाराने जेव्हा ऑनलाईन चेक केलं तेव्हा या नंबरचा एफ आय आर तिथे रजिस्टरच झाला नव्हता. घडलेल्या सगळ्या प्रकारातून पोलिसांकडून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का हा प्रश्न निर्माण होतोय.
आता आपण हडपसर पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. हडपसर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दोन दिवसापूर्वी ससाणे नगर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना केल्याचा गुन्हा दाखल झालेला होता. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर ज्यावेळेस अ, मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी आक्रोश अ, केला, त्याचं अ, ठिय्या आंदोलन केलं, त्यानंतर तात्काळ आरोपीला पकडण्यात आलं. पण स्थानिक पोलीस प्रशासनाकडून या आरोपीला कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, असा गंभीर प्रश्न नागरिकांमध्ये तयार होत आहे. कारण नागरिकांना, पत्रकारांना कोणत्याही प्रकारची एफ आय आर कॉपी दिली जात नाही, कोणत्याही प्रकारची प्रेस नोट दिली जात नाही, त्या आरोपीवर तर कोणते कलम लावलेले आहेत याची माहिती दिली जात नाही. यामुळे स्थानिक अ, pune पोलीस प्रशासनावरती कुठेतरी प्रश्नचिन्ह उभं होताना दिसत आहे. Sudarshan Marathi, Akshay Domale.
Bureau report, Sudarshan Marathi, Pune.